राज्याचे नवनिर्वाचित पणन मंत्री जयकुमार रावल 30 डिसेंबर रोजी सोमवारी मुंबई APMC मार्केटचा पाहणी दौरा करणार आहेत. सोमवारी सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत मंत्री मार्केटमध्ये पाहणी दौरा करतील. या पाहणी दौऱ्याची सुरुवात संबंधित मंत्र्यांना प्रेझेंटेशन देऊन करण्यात येणार आहे. मात्र या प्रेझेंटेशनमध्ये या आधीच्या मंत्र्यांप्रमाणेच या मंत्र्यांची देखील दिशाभूल करण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. नवनिर्वाचित पणन मंत्र्यांच्या या पाहणी दौऱ्यामुळे संचालक मंडळाची मात्र धाकधूक वाढली आहे. 4 वर्षांपासून संचालक मंडळाने एकही धोरणात्मक निर्णय न घेता बाजार समितीची तिजोरी रिकामी केल्याचे दिसून येत आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दर 3 वर्षात बदल्या होणे आवश्यक असते. मात्र संचालकांच्या मर्जीतले अधिकारी व कर्मचारी बरेच वर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत. तसेच डब्ल्यू विंगमध्ये 28,000 स्क्वेअर फूटवर 82 गाळ्यांचे एकत्रीकरण करून होत असलेले अनधिकृत बांधकाम, भाजीपाला व फळ मार्केटमध्ये अनधिकृतपणे शेतमालाचा व्यापार व जवळपास 10,000 लोकांचे अनधिकृतपणे वास्तव्य, मार्केटमध्ये नीचे दुकान उपर मकान अशी परिस्थिती, मसाला मार्केटमध्ये अनधिकृतपणे गाळ्यावर बांधकाम करून बदाम फोडण्याचे कारखाने, मार्केटमध्ये मागील 4 वर्षांपासून जवळपास 150 कोटींचा प्रकल्प वापराविना पडून राहिलेला आहे. संचालक मंडळाकडून जवळपास 60 कोटींच्या विकास कामांसाठी निविदा काढण्यात आली. मात्र बाजार समितीच्या तिजोरीत शिल्लक केवळ 10 कोटी रुपये. कांदा बटाटा मार्केटचा रखडलेला पुनर्विकास, कोल्ड स्टोरेज परिसरात अनधिकृतपणे शेतमालाचा व्यापार, बाजार आवारात फुटपाथवर जवळपास 250 स्टॉलधारक गेले 25 वर्षांपासून ठाण मांडून बसले आहेत. खुलेआम गॅस सिलेंडरचा वापर केला जात आहे. त्यांना APMC प्रशासनातर्फे मुदतवाढ नाही, मात्र अनधिकृतपणे भाडेवसुली सुरू आहे. तसेच मार्केटमधील उत्पन्न व खर्च इत्यादी मुद्द्यांवर या पाहणी दौऱ्यात चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या पाहणी दौरा व आढावा बैठकीनंतर मंत्री जयकुमार रावल यावर काय निर्णय घेणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, APMC news.